अण्णाभाऊ साठेंचा आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मवीर संभाजी महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
हम सब हम सब सकल मातंग एकजुटीचा.
विजय असो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
विजय असो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
विजय असो.
साळव्यांचा आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा जय लहुजी.
विजय असो. जय लहुजी.
जय लहुजी.
जय लहुजी.
शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेची बांधणी आपण करत असताना या ठिकाणी प्रामुख्यानं शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वरिष्ठ उपाध्यक्षपदी आपण माणिकराव पौळ यांची या ठिकाणी नियुक्ती जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर शत्रुघ्न जनार्दन कलवले सचिव गाव आठोळा तालुका चाकूर जिल्हा लातूर यांची आपण नेमणूक या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर अशोक पंढरी कलवले यांची आपण गाव आठोळा उपाध्यक्ष तालुका चाकूर जिल्हा लातूर निवड जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर हनुमंत सुदाम कलवले यांची आपण गाव आठोळा शाखा अध्यक्षपदी निवड जाहीर केलेली आहे. शंकर उत्तम कलवले यांची आपण खजिनदारपदी निवड जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर बाप्पू तुळशीराम डमरे यांची आपण निगडी विभाग नगर अध्यक्ष विभाग अध्यक्षपदी आपण या ठिकाणी निवड जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर आपण अजय उत्तरेश्वर कसबे यांची खेड तालुका अध्यक्षपदी नियुक्ती या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर भारतीताई चंद्रकांत चांदणे यांची आपण मावळ लोकसभा अध्यक्षपदी या ठिकाणी निव नियुक्ती जाहीर केलेली आहे. या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं मी शिवशाही व्यापारी संघटनेमध्ये सहर्ष स्वागत आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ही नियुक्ती जाहीर करत असताना ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब कसबे, नानासाहेब कांबळे, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघाचे प्रदेश उपाध्यक्ष मंगेशजी डाखोरे, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघटनेचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे या.
त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय गणेशजी कलवले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सर्वांच्या मान्यतेने आपण ही नियुक्ती या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. मी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर रतन शेषराव जाधव यांची आपण पिंपरी चिंचवड शहराच्या उपाध्यक्षपदी निवड या ठिकाणी जाहीर करतोय. या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्याकरता मी ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब कांबळे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी नियुक्तीपत्र द्यायचे. रतन शेषराव जाधव.
पुढे यायचं, लगेच पुढे यायचं. नाही नाही, बरोबर आहे. हा, नाव घेतलं की पुढे यायचं.
त्याचबरोबर भारतीताई चंद्रकांत चांदणे यांची आपण मावळ लोकसभा अध्यक्षपदी निवड जाहीर केलेली आहे. माणिकराव भागवत पौळ यांची आपण वरिष्ठ उपाध्यक्षपदी नियुक्ती या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर शत शत्र शत्रुघ्न जनार्दन कलवले यांची आपण सचिवपदी नियुक्ती जाहीर केलेली आहे. मी वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय माणिकराव पौळ यांना विनंती करतो की आपण त्यांचं नियुक्तीपत्र या ठिकाणी त्यांना प्रदान करायचे. त्याचबरोबर अशोक पंढरी कलवले यांची आपण उपाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर केलेली आहे, गाव आटोळा. मी आदरणीय माणिकराव पौळ यांना विनंती करतो की आपण त्यांचं नियुक्तीपत्र या ठिकाणी द्यायचे. त्याचबरोबर हनुमंत सुदाम कलवले शाखा अध्यक्ष आटोळा यांचं नियुक्तीपत्र देण्याकरता मी मंगेश डाकोर यांना विनंती करतो की आपण त्यांना ते नियुक्तीपत्र द्यायचे. त्याचबरोबर उत्तम शंकर उत्तम कलवले यांची आपण खजिनदारपदी नियुक्ती जाहीर केलेली आहे. मी आदरणीय शिवाजीराव खडसे यांना विनंती करतो की आपण त्यांची नियुक्तीपत्र या ठिकाणी द्यायचे. बाप्पू तुळशीराम डंबरे यांची आपण निगडा विभाग अध्यक्षपदी निवड जाहीर केली. मी आदरणीय चांदणेताईंना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र द्यायचे. अजय उत्ते उत्तरेश्वर कसबे यांची आपण खेड तालुक्या अध्यक्षपदी निवड जाहीर केलेली आहे. <clears throat> मी आदरणीय ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे यांना विनंती करतो की आपण व अजय कसबे यांना नियुक्तीपत्र द्यायचे. या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन, त्यांना पुढील राजकीय व सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आज प्रतिरविवारप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास सकल मातंग समाज आटोळा याच्या वतीनं गुलाब आणि दूध जेल याच्या वाच अभिषेक करण्यात आलेला आहे. तरी सकल मातंग समाज आटोळा येथून आलेले सर्व मान्यवर असतील, माझे बांधव असतील, त्यांचं मी मनापासून पहिलं कौतुक करतो की त्यांनी आमच्या शब्दाला मान ठेवून इथपर्यंत आलेले आहेत. आणि सकल मातंग समाज पिंपरी चिंचवड शहर या ठिकाणी जे आज समाजामध्ये जे काय घडतं, आमचा पिंपरी चिंचवडचा शहर, पिंपरी चिंचवड शहरातले मातंग समाज सर्व एकजुटीने काम करतात, एक विश्वासाने काम करतात. आताच मागे झालेली घटना एक चार दिवसापूर्वीची सांगतो लेटेस्ट, की महामेट्रोचा प्रोजेक्ट इथं अण्णाभाऊ साठेच्या शेजारीच चालू आहे. तर हे आंदोलन खूप कठीण होतं, तरी पिंपरी चिंचवड शहरातील सर्व मातंग बांधवांनी एकत्र येऊन ह्या कठीण ह्या अशा कठीण जे असलेलं जे आंदोलन होतं त्याला सहजपणे हारून सकल मातंग समाजाचा इथं विजय झालेला आहे. तर मला सकल मातंग समाज आटोळा यांना एवढंच सांगायचं आहे आणि मला सांगायचं असं आहे की सकल मातंग समाज आटोळा यांनी समाजाने एक विचाराने एक भावासारखं आणि समाजामध्ये एक विचाराने येऊन सर्वांनी काम करावे, हीच मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. एवढीच मी माझं बोलून दोन शब्द यांच्याबद्दलचे संपवतो. दुसरी गोष्ट, शिवशाही व्यापार संघटना महाराष्ट्र राज्य माननीय युवराजभाऊ दाखले यांनी आज पिंपरी चिंचवड शहरात आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिवशाही व्यापारी संघटनेची बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीने चालू केलेली आहे. तरी आज या शिवशाही व्यापारी संघटनेमध्ये जे पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे त्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी सर्वांनी मन लावून सर्वांनी हे काम करावं आणि आपल्या शिवशाही व्यापारी संघाला कुठंतरी उच्च दरावर घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
महिला सक्षमीकरणासाठी आज जे आपण शिवशाही व्यापारी संघ जे महाराष्ट्रामध्ये स्थापन केलं आहे, त्या शिवशाही व्यापारी संघाच्या वतीनं आज पुणे जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष गणेशराव कलवले यांच्या वतीनं आटोळा चाकूरमधून जे आलेले सर्व पदाधिकारी आहेत त्यांचं प्रथम मी कौतुक आणि आभार व्यक्त करतो. कारण समाजाची तळमळ घेऊन जर आज लातूरमधून समाजाच्या कामासाठी आज पुण्यामध्ये येतोय समाज, तर आज समाज आपला जागृत झाला आहे हे एवढ्या गणेशरावच्या कामामधून हे दिसतंय. त्यांचं शिवशाही व्यापारी संघाच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद करतो आणि त्यांच्या आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करू. आणि आपल्याला जे काम करायचं आहे ते संविधानिकरित्या काम करायचं आहे. ज्यांना की ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो त्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आपण लढा उभा केलेला आहे. त्या अन्यायाविरुद्ध आपण लढण्यासाठी शिवशाही व्यापारी संघाचे संस्थापक अध्यक्ष आपल्याला जी ताकद दिलेली आहे आणि आमचे मंगेश डाकोरे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत ते सुद्धा त्यांच्या आणि दाखले साहेबांच्या आणि गणेशराव कळवले साहेबांच्या आणि शिवाजीराव खडसे साहेबांच्या मार्गदर्शनानं आज आपण घरोघरी घर घर शिवशाही हा अजेंडा राबवून गोरगरीब जनतेला न्यायासाठी आणि हक्कासाठी आपण लढणार आहोत. या ठिकाणी आलेल्या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना मी महाराष्ट्र राज्याचा वरिष्ठ उपाध्यक्ष या नात्यानं सर्वांना पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो आणि मी याच ठिकाणी.
जी जय भीम, जय शिवराया. अ, शिवशाही व्यापारी संघ अ, युवराज भगवान दाखले अ, या अ, अध्यक्ष संस्था संस्था संस्थापक अध्यक्ष यांनी मला महाराष्ट्राचे महिला उपाध्यक्षपद अ, दिलेलं आहे आणि या पदाला मी नक्कीच अ, विश्वासू ठरेल आणि अ, व्यापारी संघाचं काम जे आहे ते मी वाढवण्यास नक्कीच पात्र ठरेल, हे ही मी तुम्हाला विश्वास देते आणि अ, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा अ, मी स्वीकारत आहे.
साळव्यांचा आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा जय लहुजी,
विजय असो. जय लहुजी, जय लहुजी.
जय लहुजी.